लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात गेल्या अनेक दिवसांपासून चर्चित असलेल्या स्थायी समितीने प्रस्तावित केलेला पाणीपट्टी दरवाढीचा प्रश्न शुक्रवारी महासभेनं वगळलेला आहे. त्यामुळे सध्या तरी नाशिककरांची जाचक पाणीपट्टीच्या वाढीतून मुक्तता झाली. त्यामुळे एक प्रकारे नाशिककरांना दिलासाच मिळाला. स्थायी समितीने पाणीपट्टी दरवाढीच्या प्रस्तावाला मंजुरी दिली होती. त्यामुळे 1 एप्रिल 2024 पासून पाणी महागणार होतं. पाणीपट्टीच्या वाढीतून नाशिककरांचे कंबरडे मोडणार होते. पाणीपट्टीतील 67 कोटींची तूट भरून काढण्यासाठी पाणीपट्टीच्या दरात तिपटीपर्यंत वाढ करण्याचा प्रस्ताव प्रशासनानं स्थायी समितीच्या मान्यतेसाठी सादर केलेला होता. मात्र घरगुती वापराच्या नळ कनेक्शन धारकांकडून 2024-25 या आर्थिक वर्षात प्रति हजार लिटर पाण्यासाठी 12 रुपये, त्यानंतर 2025-26 मध्ये 13 रुपये, तर 2026-27 या वर्षी 14 रुपये मोजावे लागणार होते. बिगर घरगुती पाणी वापरासाठी हेच दर प्रति हजार लिटरसाठी 22 रुपयांवरून 30 ते 35 आणि व्यावसायिक पाणी वापरासाठी 27 वरून 35 ते 40 रुपये प्रति हजार लिटर दर आकारणार होते. मात्र सध्या तरी आता नाशिककरांना या पाणीपट्टी वाढीतून दिलासा देण्यात आलेला आहे. माजी महापौर दशरथ पाटील यांनी पाणीपट्टी दरवाढीच्या निषेधार्थ घेतलेल्या पत्रकार परिषदेत थेट आयुक्तांना फोन लावलेला होता. त्यावेळी आयुक्त तथा प्रशासनाधिकारी डॉक्टर अशोक करंजकर यांनी या पाणीपट्टी दरवाढीचं समर्थन करताना नाशिककर कुठे गरीब आहे, नाशिककर तर श्रीमंत आहे असं म्हटलेलं होतं. त्यानंतर आयुक्तांच्या विधानाची चांगली चर्चा रंगली होती. त्यानंतर पालकमंत्र्यांशी चर्चा करत ही दरवाढ मागे घेतली होती. मात्र शुक्रवारच्या महासभेत दरवाढीचा विषयच वगळल्यानं नाशिककरांना दिलासा देण्यात आलेला आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.